नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर कंत्राटी कर्मचाऱ्यांचं बिल थकीत बिलापोटी आमरण उपोषणाचा पवित्रा घेतलेल्या रमेश उबाळेंनी आजच्या सहाव्या दिवशी आपलं आमरण उपोषण स्थगित केलं. या संदर्भात प्रशासनाच्या वतीनं अभियंता खैरमोडे यांनी शासनाच्या वतीनं आपल्या मागण्यांचा विचार केला जात आहे. आपल्या जीविताच्या अनुषंगानं कोणतीही दुर्घटना घडू नये या अनुषंगानं आम्ही आपणाला विनंती करतो असं पत्र दिल्यानंतर रमेश उबाळे यांनी आपलं आमरण उपोषण स्थगित केलं. क्रांतिकारकांचा जिल्हा असलेल्या सातारा जिल्ह्यातून रमेश उबाळे यांनी सर्व कंत्राटदारांच्या वतीनं महाराष्ट्र शासनापर्यंत आमरण उपोषणाच्या माध्यमातून आपली भूमिका पोहोचवली. चार मंत्री असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये रमेश उबाळे यांचं आंदोलन हे लक्षवेधी ठरलं. या अनुषंगानं सातारा जिल्ह्यातील तमाम कंत्राटदारांच्या वतीनं सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर एकूण सहा दिवसामध्ये विविध मान्यवर, विविध कंत्राटदार संघटना यांनी रमेश उबाळेंच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. एकूणच त्यांची खालावत चाललेली प्रकृती शासकीय पातळीवरती कुणीतरी या संदर्भात बोलणं गरजेचं होतं, म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता खैरमोडे यांनी वरिष्ठांच्या सूचनेनुसार रमेश उबाळे यांना समक्ष भेटून त्यांना शासनाच्या वतीनं निवेदन दिलं आणि आपल्या मागण्यांचा शासन नक्कीच सकारात्मक विचार करेल असं आश्वासन दिलं. यानंतर रमेश उबाळे यांनी आपलं आमरण उपोषण आज स्थगित केलेलं आहे.
आज आंदोलनाचा माझा आमरण उपोषणाचा सहावा दिवस होता आणि आज शासकीय अधिकाऱ्यांचे सकाळपासूनच सगळ्यांच्या हालचाली चालू होत्या की आपली प्रकृती बिघडत चाललेली आहे आणि आपण हे आंदोलन स्थगित करावं. मला बांधकाम अधीक्षक रोकडे साहेबांचाही याबाबतचा फोन झाला की आम्ही शासन दरबारी शासन स्तरावरती आमची मागणी चालू आहे आणि लवकरात लवकर कॉन्ट्रॅक्टरच्या अकाउंट्सवरती पैसे जातील, त्यांची बिलं थकीत बिलं मिळतील. तसेच सातारा जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या बांधकाम विभागातले सुद्धा तशा पद्धतीचे फोन आले, त्यांचे पत्रव्यवहारसुद्धा झालेले आहेत की आपण स्थगिती द्या आंदोलनाला आणि लवकरात लवकर जी थकीत बिलं आहेत ती कॉन्ट्रॅक्टरला मिळतील. आज प्रकृती सहाव्या दिवशी बऱ्यापैकी खालावलेले, ब्लड प्रेशरसुद्धा वाढलेलं आहे, सगळंच एकंदरीत तब्येत ढासळली आहे.
आणि जर कॉन्ट्रॅक्टरला न्याय मिळणार असेल तर मी पण विचार केला की आपण एक सातारा जिल्हा नेहमीच क्रांतिकारी जिल्हा आहे आणि एक आपण साताऱ्यातून आवाज उठवला महाराष्ट्रातील कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरांसाठी आणि त्याचं पॉझिटिव्हली शासन दरबारीसुद्धा गेलेलं आहे आणि मंत्र्यांकडूनसुद्धा पॉझिटिव्हली आलेलं आहे की लवकरच एक आठ पंधरा दिवसात कॉन्ट्रॅक्टरच्या अकाउंटवरती किंवा त्यांची जी थकीत बिलं आहेत ती त्यांना आठ पंधरा दिवसात मिळतील. आपण एक पंधरा दिवस वाट बघूयात, जर नाही झाले तर काय आपण संघर्ष योद्धा आहे, आपण काय एवढ्यावरती थांबणार नाही. या कॉन्ट्रॅक्टरच्या थकीत बिलासाठी पुन्हा आंदोलन चालू करू. बचेंगे तो और लढेंगे. तसं आपण पण आत्ता हे आंदोलन स्थगित करत आहोत.